मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, भरतीचं माज नाही, ओहोटीची लाज नाही.
तर मित्रांनो, हे पिंपळाचं झाड जवळजवळ माझ्याकडे आत्ता 2 वर्ष झाली, त्याला मी ट्रेनिंगमध्ये ठेवली होती आणि 2 वर्षानंतर बघू शकता त्याचा जो ट्रंक आहे केवढा मोठा झालेला आहे. आणि हा माझा एक परफेक्ट बोन्साई झालेली आहे, पण तरी पण आपण त्याला अजून पण ट्रेनिंगमध्येच ठेवणार आहोत. दरवर्षी त्याची माती बदलणार आणि त्याचा पॉट छोटा छोटा करणार. तर ह्याचीच एक फांदी जी मी एअर लेअरिंग केली होती तीसुद्धा जगली आहे. आणि ह्याला मी आमच्या गावामध्ये जिथे आमचं 150 वर्षाचं पिंपळाचं झाड होतं आणि ते 2019च्या चक्रीवादळामध्ये पडलं, तिथेच लावणार आहे. आणि हे मोठं होईल आणि हे तेवढ्याच वर्षाचं झाड पण हे छोटं राहील.